सो गाईज, आम्ही काल इथं आलो पंढरपूरला आणि काय काय शूट करायला भेटलं नाही, तर खूप रात्र झाली, 11 वाजलेलं. आणि आम्ही रूम घेतलं ना पंढरपूरला, कडक आहे. आतापर्यंत आपण बघायला सर्वात उत्कृष्ट हीच रूम आहे बघा, AC.
बस स्टेशन इकडे प्रेम पाटील तुमचा ब्लॉगर झोपलेला आहे. तो थोडा थकला होता म्हणून झोपलाय, म्हणून मी आलो इकडे साऊंड नेण्यासाठी. बघूया आता साऊंड घेऊन येऊया. चला साऊंड आणल्यावर भेटूया.
सो गाईज, तर आपण आता आलेलो आहोत एक मंदिरासमोर, महादेवाचे इथं मंदिर आहे. सगळीजण इथं बसले आणि भजन मंदिर चालू आहे, भजन ते जेवण चले जेवण. कार्तिक पाटील काय बोलतोय, आज जेजुरीला जायचं आहे, कसा बसलाय सगळ्यांचा? ओ my.
A few moments later.
So guys, आता आम्ही आलेलो आहे जेजुरीमध्ये मॅकडोनाल्ड्समध्ये. मी मस्त खायला गेला, आता चिप्स घेतल्यात बसमध्ये खायला. हे तुम्हाला मी दाखवतो फोटो बघा, आम्ही काय काय खाला, पिझ्झा खाला, सार्थक भाई आहे आणि आम्ही 4-5 सहा पोरं आहे, अर्धी गेली. आणि आता तुम्हाला मंदिराची एंट्री दाखवत आहे. इतक्या सरळची गेले तर एंट्री आहे, गणपतीचं मंदिर पण दाखवत आहे. तर मित्रांनो, इथं पहा तुम्ही, गणपतीचं मंदिर आहे जेजुरीच्या पायथ्यावरती आम्ही आहो. पहा, इच्छा आम्ही सरळ एक रूम घेतले, पण लय लांब आहे, लय लांब. एक हॉल घेतले.
50 वाला थंडा.
मॅकडोनाल्ड नाही गेलं नाही, लेट आले झाले. मित्रांनो, आम्ही आलेलो आता इनो घ्यायला.
दोन इनो द्या आणि कितीला इनो आहे?
मध्यरात्रीमध्ये दुकान उघडलेलं आहे.
खूप चांगले.
डॉकेश भाईला बांधून ठेवले आपल्या. कसला डेंजर आहे.
20 दोन किती?
डॉकेश भाई बघा, दिसायला बारका दिसतो पण समोर लय मोठा आहे.
सो गाईज, आता वाजलेले आहेत रात्रीचे 1:45 आणि यो बघते इंस्टाग्राम. हे बघा, कोटाटा तुझं, हे बघा टायमिंग. कसं भाई, सगळी जागी आन, सगळी जागी आन. हे बघा, बारीक बारीक पोरांना काय करायचे?
गाईज, तिकडे झाले डीजे पण.
चॅटिंग करते, चॅटिंग त्यांच्या पोरगीची.
अभी मजा आएगा ना भिडू.
एक साऊंड करा जरा. सो गाईज, पहिला साऊंड खराब झाला, दुसरा, तो पहिला, आता हे दुसरा भेटले. एका रात्रीत एका साऊंडचा. सगळे झोपल्यानंतर यांना झोपून नाही येणार.
हे बघा सार्थक बाय.
तिथे चप्पल होती.
चप्पल गेली, चप्पल गेली. आपली आपली इथे अख्खा कालोख जेजुरीमध्ये. हे भूतभीत नाही ना रे इकडे? भूतभीत नाही ना बघू चष्टा आपलं जाईल तिथे यांचीच हवा, यांचीच हवा. मित्रांनो, रात्रीचं वाजलेले 3 आणि आम्ही गेलेल्या समोर काकडा चालू, काकडा आरती. आपल्याला लावला आता.
Som.
A few moments later.
दिल से, दिल से, दिल से लगती है यार, 100 रुपये में छे भाई. मित्रांनो, इकडे बघा, ऋतिक चिकट्या घेतोय, चिकट्या.
हे घेऊ का? हा, हे घेऊ का?
सेल सेल.
रोहन, लक्ष ठेव, मी पैसे घेऊन आलो.
सेल लागले चिक्क्यांना, चिक्की चांगली नाही लागत. मित्रांनो, रोम बाईने दोन घेतल्या.
हा इधर ही बघ, चॉकलेट चॉकलेट कुणाला पाहिजे? ये टाकत करते ती कुठली कुठली फ्लेवर वेगवेगळा आहे इथं. हे काजू आहे इथं, हे काजू ड्राय.
मित्रांनो, आम्हाला कामाला लावलेला आहे, शेगड्या घ्यायला लावलेला त्या. तो पळाला, मैंचा पळाला. हात लावा की. दोन हात लावा की. देख की. चलो चलो मला चलो इंदोरिया. जेजुरीलाच भरला, दुसऱ्या कुठेच ना भरला.
आणि आता आम्ही निघलो आहोत.
आता कुठे गणपती?
आता आम्ही चाललो इथं मोरगावला, नंतर आम्ही जाणार देहू आळंदी.
मोरगाव. देवाला चलो.
लाईन बघू शकता. आणि हे आपले प्रेम पाटील, प्रेमचा आवाज बसलेला आहे, माझा बसले खूप.
मोरगाव, मोरगाव, मोरगाव. ते उठे मुंबई ना.
मोरया. काय बोलता, बोला.
ए
हे डबल
गावचे सुपरस्टार असे समालोचक राजेश सिनारे.
कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्कीच.
आमच्या गावातला छोटा ब्लॉगर सक्षम, त्याचे वडील.
खूप.
अरे बुवा, मान राखा ना अभंग.